बेदम मारहाण झालेले कैलास वाघ समोर आलेत. खोक्या उर्फ सतीश भोसलेनं मारहाण केली होती. कशा प्रकारे मारहाण केली कैलास वाघ यांनी सांगितलंय. पोलिसांनी तक्रारीची दखल घेतली नाही असं देखील कैलास वाघ यांचं म्हणणं आहे. सुरेश धस यांना मला भेटायचं असल्याचं देखील कैलास वाघ यांनी म्हटलंय. खोक्या उर्फ सतीश भोसले यांना Buldhana जिल्ह्यातील मेहरखेड गावचे पोकलन ऑपरेटर कैलास वाघ यांना अर्धनग्न करून मारहाण केली होती. बेदम मारहाण झालेले कैलास वाघ अखेर समोर आले.
मी त्यांच्या मशावर कामाला होतो, त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते, दोन दोन अडीच लाख रुपये. त्यांना म्हणलं बाबा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, इनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीसमध्ये. सिंगराजा पोलीसमध्ये वापस आलो, पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, ने बीडमध्ये नेलं. माझ्या आग आगोळ्या ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही, पेट्रोल टाकलं, सगळं केलं सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका, तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सनी त्यांनी दाखवली पिस्तूल, माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली का नाही? माझ्या आईला दाखवली ना.
बरं.
हां,
काय मागणी आहे तुमची आता?
माझ्याकडे मागणी बघत त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.